नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. टाळ मृदुंगाच्या गजरात चव्हाणवाडी शाळेचा दिंडी सोहळा रंगला. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणवाडी लोहगाव या शाळेचे आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर चिमुकल्या मुलांचा दिंडी सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. लहान मुलांचा पालखी सोहळा म्हणजे वारकरी संप्रदायात मुलांचा सहभाग असलेला एक उत्साही आणि आनंददायी कार्यक्रम होय. पारंपरिक वेशभूषेमध्ये पालखीसोबत चालत विठ्ठल नामाचा गजर करीत आणि विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन होऊन चव्हाणवाडी शाळेने धार्मिकता आणि संस्कृतीची जाणीव वाढवण्यास प्रयत्न केलाय. पारंपरिक वेशभूषा, टाळ, दिंडी, पताके घेऊन विठ्ठल गजरात संपूर्ण परिसर रंगले होते. या प्रसंगी सर्व पालक व नागरिक यांनी दिंडीचे जोरदार स्वागत केले व सर्व वारकऱ्यांना जेवण देण्यात आले. विशेष म्हणजे याच रस्त्याने मार्गस्थ होत असताना CBS news मराठीचे मुख्य संपादक चांदभैया शेख यांनी पाहिले व दिलखेचक हे दृश्य पाहण्याकरिता ते सुद्धा या दिंडीत सहभागी झाले होते. तसेच या दिंडीसाठी सांगोलाहून संत गजानन महाराज भजनी मंडळ व माऊली भजनी मंडळ ही दोन्ही मंडळीही उपस्थित होती. विशेषतः या दिंडी सोहळ्यात प्रमुख आकर्षण ठरले होते ते म्हणजे दोन लहानगे चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे रूप धारण केले होते. धार्मिक वातावरण झाल्यामुळे ही चिमुकली मुले चांगलीच भारावून गेली होती. यावेळी लहान थोर ज्येष्ठ मंडळी नयनरम्य हे दृश्य पाहतच राहिले. यावेळी मुख्याध्यापक सुधीर गायकवाड सर, सहशिक्षक रामेश्वर शिंदे सर, अंगणवाडी शिक्षिका चव्हाण मॅडम व गिड्डे मॅडम, सुनील पवार, त्याचबरोबर कॅप्टन शांतानाथ चव्हाण, पांडुरंग चव्हाण, चव्हाणवाडी परिसरातील सर्व विठ्ठल भक्त, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.